नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, शैक्षणिक वर्ष 2025-26 आजपासून सुरू होत आहे आणि आज शाळेचा पहिला दिवस. गेल्या 1.5 महिन्याच्या सुट्टीनंतर सर्व विद्यार्थी मोठ्या उत्साहाने प्रशालेत उपस्थित झाले आहेत. सर्वांच्या चेहऱ्यावरती एक वेगळेच हास्य आहे. वर्ग नवीन, शाळा नवीन, पाठ्यपुस्तके नवीन, शिक्षक नवीन, मित्र नवीन, ही सर्व विद्यार्थ्यांची उत्सुकता आहे. तर ही पहा मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांची उत्सुकता. या ठिकाणी आता राष्ट्रगीत होणार आहे, त्यासाठी हे सर्व विद्यार्थी खाली येत आहेत. हे बघा, दोन मजली समोर इमारत दिसते. वरती आता नुकताच इमारतीचं काम पूर्ण झालेलं आहे. त्या ठिकाणी सुद्धा वर्गखोल्या आहेत. तरी बघा, सर्व शाळा सजवलेली सुद्धा आहे आणि या ठिकाणी आता सर्व विद्यार्थी राष्ट्रगीतासाठी खाली आलेले आहेत. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थी संख्या पहा. सर्व विद्यार्थी अतिशय आनंदाने आज शाळेमध्ये उपस्थित झालेले आहेत. हे पहा, सर्व विद्यार्थी 5वी ते 10वी हे सर्व विद्यार्थी आहेत. ज्युनियर कॉलेज सकाळीच भरलं होतं. ज्युनियर कॉलेज सुटल्याच्या नंतर आमची माध्यमिक शाळा सुरू होते. तर हे पहा, संपूर्ण विद्यार्थी आणि त्यांना सूचना देत आहेत. आज बरेचसे विद्यार्थी नवीनसुद्धा आलेले आहेत प्रशालेमध्ये. त्यांचासुद्धा प्रवेशोत्सव मोठ्या थाटामाटात होणार आहे. तोही तुम्हाला संपूर्ण प्रवेशोत्सव दाखवतो.
खोली क्रमांक 6 नववी अ, खोली क्रमांक 7 नववी ब, खोली क्रमांक 10.
तर मित्रांनो, नवीन विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव तुम्हाला दाखवतो. ढोल ताशाच्या आवाजामध्ये नवीन विद्यार्थ्यांचं स्वागत पाहूया. मित्रांनो, गुरु शिष्य परंपरा हा भारतीय संस्कृतीने आपल्याला दिलेला अनमोल असा वारसा आहे. मित्रांनो, हा देदीप्यमान वारसा आपण गुरुस्थानी अढळ राहून निष्ठेने जोपासत आहोत, हे निश्चितच प्रशंसनीय आहे. सर्व शिक्षकांना विद्यादानाच्या या तेजोमय कार्यासाठी आपणास उदंड शक्ती आणि दीर्घायुर्ग्य लाभो हीच आई भवानीचरणी प्रार्थना करतो. तर हे पहा मित्रांनो, नवीन आलेले विद्यार्थी, काही विद्यार्थी 5वी ते 10वी या संपूर्ण वर्गामध्ये नवीन विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे. जास्तीत जास्त विद्यार्थी 5वी आणि 8वीचे आहेत. हे पहा, भरपूर असे विद्यार्थी आलेले आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी या मुलीसुद्धा उभ्या आहेत.
हे पहा मित्रांनो, या चिमुकल्यांचं स्वागत करताना त्या चिमुकल्यांच्या चेहऱ्यावरचं हास्यसुद्धा पहा, आनंदसुद्धा पहा. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो तो वाघिणीचे दूध पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. असेच हे सर्व बालक या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी आलेले आहेत. पहा त्यांच्या चेहऱ्यावरती किती हास्य आहे. म्हणून म्हणावंसं वाटतं मित्रांनो, ज्यावेळी लोक मंदिराप्रमाणे शाळेला हात जोडतील, ज्यावेळी लोक मंदिराप्रमाणे शाळेला हात जोडतील आणि शिक्षकांचा मानसन्मान करतील, शिक्षकांचा आदर करतील, त्याचवेळी या देशाची खऱ्या अर्थाने वाटचाल प्रगतीकडे होईल. हे पहा सर्व आमचे विद्यार्थी इयत्ता 10वीचे. तर मित्रांनो, नवीन आलेल्या विद्यार्थ्यांचं स्वागत केल्यानंतर आता प्रवेशोत्सव हा कार्यक्रम एका हॉलमध्ये आहे. तर हा बघा संपूर्ण हॉल आणि यामध्ये सर्व बसलेले हे नवीन विद्यार्थी आहेत इयत्ता 5वी ते 10वीमधील. माझी शाळा माझा गौरव प्रवेशोत्सव आहे आणि मोफत पाठ्यपुस्तक वह्या हे देखील आहे. न्यू इंग्लिश स्कूल फोंडाघाट संचालित new English school junior college Phondaghat. तर मित्रांनो, आता कार्यक्रम सुरू होतोय.
छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्तृत्वाने आणि महात्मा फुलेंच्या संघर्षाने पावन झालेल्या महाराष्ट्राच्या भूमीत आणि विशेष म्हणजे कोकणचं प्रवेशद्वार असलेल्या सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या निसर्ग सौंदर्याने नटलेल्या या फोंडाघाट न्यू इंग्लिश स्कूल प्रशालेमध्ये आज विशेष अशा प्रवेशोत्सवाच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. आजच्या या कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी संस्थेचे चंद्रशेखर लिंगरज साहेब यांनी भूषवावं अशी मी त्यांना विनंती करीत आहे. मित्र हो, फोंडाघाट एज्युकेशन सोसायटी
मित्रांनो, दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम होत आहे.
आणि म्हणूनच हा भव्य दिव्य हा सोहळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे किंवा रिझल्ट देखील. तर आजच्या
आदरणीय व्यासपीठ, उपस्थित सर्व पालक, बंधू भगिनी आणि माझ्या बालमित्रांनो, आज 16 जून 2025 शैक्षणिक वर्ष 2025-26चा आज हा सर्वांचं प्रशालेचे मुख्याध्यापक या नात्याने स्वागत करतो.
कवी केशवसुत असं म्हणतात, ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा जसा माऊली बाळा. खरं आहे ते. ही शाळा ही आपली दुसरी माऊली असते. जशी आपली आई आपल्यावरती प्रेम करते, संस्कार करते, तशी आपली शाळा आपल्या एक वटवृक्ष, त्यावेळेचा जो छोटासा लावलेला रोपटं होतं ते आता वटवृक्ष झालेलं आहे. आणि या वटवृक्षाच्या छायेखाली तुमच्या पूर्ण गुणवत्तेला न्याय मिळणार आहे. तुमचा सर्वांगीण विकास केवळ शैक्षणिक नसून सर्वांगीण विकास कसा साधला जाईल हे या ठिकाणी पाहिलं. आपल्या पाल्यांना प्रवेश देऊन एक चांगला निर्णय घेतला आहे असं मला या ठिकाणी निश्चितपणे सांगावं लागेल. जसं की माझे सहकारी भुजेल सर म्हणाले की या शाळेला यशाची खूप मोठी परंपरा आहे. ती सांगायला गेलो तिथे मला प्रास्ताविकेला 15-20 मिनिटं लागतील, तरी पण मी काही 2-3 आढावे घेतो या ठिकाणी की जे खरोखर अभिमानास्पद आहेत आमच्या शाळेसाठी, संस्थेसाठी. त्यातला पहिला भाग म्हणजे शालांत परीक्षांचे आपले जे निकाल आहेत ते सातत्यपूर्ण आहेत. गेली 5-6 वर्ष आमचा निकाल 100% लागतो, 10वी आणि 12वी या दोन्हींचा. नुसता गुणात्मक सॉरी संख्यात्मक निकाल लागत नसून तो गुणात्मक देखील असतो. 15 ते 20 विद्यार्थी आमचे दरवर्षी, आतापर्यंत सुमारे 150 विद्यार्थ्यांनी आमच्या शिष्यवृत्ती प्राप्त केलेली आहे. जिल्ह्यामध्ये कदाचित हा उच्चांक देखील असेल. दरवर्षी आमचे विद्यार्थी 15 ते 20 विद्यार्थी आमचे ही शिष्यवृत्ती मिळवतात. त्या विद्यार्थ्यांना दरवर्षी 12,000 प्रमाणे 4 वर्षांची 4,48,000 रुपये शिष्यवृत्ती मिळते. आणि ही शिष्यवृत्ती मिळते कुणाला, तर खरोखर ज्याचे गोरगरीब बालक आहेत, शेतकरी आहेत, मजूर आहेत, अशा विद्यार्थ्यां, अशा पालकांच्या मुलांना.
त्यानंतर हे बघा, पाठ्यपुस्तकं वितरण सुरू आहे. मित्रांनो, शिक्षक हा समाज परिवर्तन करणारा घटक आहे.
10 जणांचा एकदम फोटो घ्या.
भविष्यातले विचारवंत, कलाकार, लेखक, तत्त्वज्ञ, पुढारी, डॉक्टर, प्राध्यापक, इंजिनियर, शास्त्रज्ञ तयार करण्याचे सामर्थ्य शिक्षकांमध्ये असते. ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला कुंभार आकार देऊन त्यापासून एखादी प्रतिकृती तयार करत असतो, अगदी त्याप्रमाणे शिक्षक बालकांच्या कोऱ्या मनावर योग्य संस्कार करून त्यातून भविष्यातील जबाबदार नागरिक घडवीत असतात.
ग्रुप फोंडाघाटच्या ते प्रत्येक व्यक्तींच्या मनात निर्माण करत असतात. तसेच दरवर्षी जे गरीब आणि होतकरू विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना देखील ते पाठ्यपुस्तकं किंवा वह्या देऊन त्यांना सहकार्य करत असतात. आज या ठिकाणी
मित्रांनो, शिक्षक हे केवळ पुस्तकी ज्ञान शिकवत नाहीत, तर आपण त्यांच्याकडून जगण्याची कला आत्मसात करत असतो.
विद्यार्थ्याचे पालकांचे मनोगत,
खरंच वाखाणण्याजोगं आहे, कारण या मुलांचं स्वागत केल्यानंतर त्यांचा उत्साह वाढेल आणि त्यांना या शाळेमध्ये शिक्षण घेण्याची किंवा शिकण्याची आवड निर्माण होईल. हे प्रत्येक शाळेमध्ये केलं जात नाही, फक्त हे केलं जातं ते न्यू इंग्लिश स्कूल फोंडा घाटमध्येच केलं जातं. कारण आणि इथून विद्यार्थी 100% एक सोनं घडूनच निघणार आहे, कारण आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना दगडाला जर मूर्ती, दगडामधून मूर्ती तयार केली जाते, तर या तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांमधून अगदी हिरा निर्माण होणार आहे. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिक्षण घेतलं आहे. या सर्व पालकांचं मी पुन्हा पुन्हा एकदा स्वागत करतो. खरोखरच आपली शाळा खूप चांगली आहे. आपला शिक्षक वर्ग अतिशय सुंदर आहे. यांनी चांगला निर्णय घेतला आहे आणि आपले विद्यार्थी आमच्या शाळेत पाठवले आहेत. खरोखर त्यांचे सगळे विद्यार्थी हे चांगल्या प्रकारे शिक्षण घेतील, तसेच चांगल्या मार्काने पास होतील याची मी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्षांचे मनोगत,
पाचवी, सहावी आणि आठवी कुठलाही वर्ग असू दे, आपल्या शाळेमध्ये गेल्या 1952 सालापासूनचा जो इतिहास आहे तो इतिहास पाहता सांस्कृतिक आहे, क्रीडा क्षेत्रामध्ये आहे, वक्तृत्व आहे, आणखी विविध क्षेत्रामध्ये आपले विद्यार्थी, आपल्या संस्थेचे विद्यार्थी चमकलेले आहेत. आपल्याकडचा जो शिक्षक वर्ग आहे हा उच्च विद्याविभूषित आहे. तुम्हाला योग्य योग्य प्रकारचं ज्ञान देण्याचं काम तुम्हाला होणार आहे या ठिकाणी. आणि त्यातून ग्रामीण भागातून तुम्ही आलेला आहात सगळे. आजपर्यंत तुम्हाला प्राथमिक शाळेमध्ये काही शिक्षण वागेल, प्रेमाने वागेल म्हणून कुठे तुम्ही असं समजू नका की कधी कठोर होणार नाही, शिक्षाही झालीच पाहिजे. पण बरेचसे असे पालकांच्या अशा तक्रारी येतात की माझ्या मुलाला मारले नाही, हय वळ उठलो थंय वळ. आमच्या वेळी खाली असं ठेवायचं आणि मारायचे जरूर, त्यावेळी कोण आमची तक्रार सुद्धा करून घ्यायचे नाही. काय ही जागा ही शिस्तीसाठी आहे, थोडंफार शिस्तीसाठी आपण सगळ्यांनी सहन केलं पाहिजे. एखादे पालक सगळे आहेत म्हणून सांगतो बऱ्यापैकी तुमचे विद्यार्थी आमच्या लोकांच्या बरोबर अगदी चांगल्या लोकांच्या ताब्यात आहेत, चांगल्या संस्थेत आहेत, चांगल्या शाळेत आहेत. तिथं तुमचं योग्य ते त्या त्या क्षेत्रात तुमचं प्रावीण्य असेल तसं, कोण क्रीडा क्षेत्रात चमकतं, कोण सांस्कृतिकमध्ये चमकतं, कोण मुळातच सगळ्या विषयांमध्ये हुशार असतं, काही ठराविक विषयामध्ये सुद्धा काही काही विषय सगळ्या आमच्याकडे जे जे काय उपक्रम राबवले पाहिजेत विद्यार्थ्यांच्या उत्कर्षासाठी ते सगळे आपल्याकडे घेतले जातात. आणि मला खात्री आहे तुम्ही जो ह्या संस्थेवर आणि या शाळेवर जो विश्वास व्यक्त केलात पालकांनी, तो कधीही त्याला तडा जाणार नाही याची ग्वाही देतो. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
2025-26 नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होत आहे आणि या शैक्षणिक वर्षासाठी मध्ये नवीन मजल्यावर पहिला कार्यक्रम तुमचा होतो, पाचवी आठवी नवीन प्रवेश आहे. आणि यासाठी उपस्थित आपले सर्व पदाधिकारी, आपल्या शाळेचे सेक्रेटरी डिंगरज साहेब, या शाळेचे चेअरमन, शाळा समिती चेअरमन.
मित्रांनो, आपल्या व्यक्तिमत्वावर त्यांच्याकडून संस्कार, संस्कृती, परंपरा, चालीरीती व आदर असे पैलू पाडले जात असतात. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपल्या गुरूंचा नेहमी आदरपूर्वक सन्मान केला पाहिजे, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे, त्यांचे ऋण फेडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. गुरुचरणाभ्याम सदा वंदनम, गुरुचरणाभ्याम सदा वंदनम. हे बघा मित्रांनो, हा सेकंड फ्लोअर आहे. सर्व नवीन इमारत आहे, नवीन वर्गखोल्या आहेत. तर आज शाळेचा पहिला दिवस असल्यामुळे ही संपूर्ण सजावट केलेली आहे. प्रवेशोत्सव आहे. नवीन विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी ही संपूर्ण सजावट केलेली आहे. पहा, ही नवीन वर्गखोली आहे. ही पहा आमची संपूर्ण शाळा. ही जुनी इमारत आहे. ही संपूर्ण हे रंग मंदिर या ठिकाणी आमचं गॅदरिंगचं स्टेज असतं. इकडे ऑफिस आणि लिटल फ्लावर इंग्लिश स्कूल. त्यानंतर हा हॉल आहे, खाली सोसायटी ऑफिस आहे. हा ध्वज आणि हे संपूर्ण भव्य दिव्य असं पटांगण आहे. खेळण्यासाठी मैदान आहे, ग्राउंड आहे. हे बघा, या ठिकाणी व्हॉलीबॉल आणि सर्वच प्रकारचे खेळ या ठिकाणी खेळले जातात. क्रिकेट देखील खेळलं जातं. खूप मोठं असे मैदान आहे. पहा, या नवीन वर्ग खोल्या आहेत. रांगोळी देखील काढलेली आहे. विद्यार्थ्यांचं स्वागत केलेलं आहे. आता या ठिकाणी एक वर्ग बसेल, या ठिकाणी सुद्धा एक वर्ग बसेल. मधल्या सुट्टीमध्ये पोषण आहार घेताना विद्यार्थी. तर हे पहा मित्रांनो, सर्व शाळा अतिशय सुंदर अशी सजवलेली आहे नवीन विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी.
तर मित्रांनो, आज शाळेचा पहिला दिवस आणि हा पहिला दिवस आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. शाळा सुटलेली आहे आणि सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती हास्य बघा, कारण की 1.5 महिन्याच्या सुट्टीनंतर आज विद्यार्थी संपूर्ण दिवसभर शाळेत बसलेले आहेत. थोडासा थकवासुद्धा दिसतोय आणि म्हणून विद्यार्थी आनंदाने या ठिकाणी घरी जात आहेत.
बोल बोल तू बोल.
तर निवेदी, तुला आज शाळेचा पहिला दिवस आणि तुला शाळेचा पहिला दिवस कसा वाटला सांग बरं.
शाळेत मजा आली. गोसावी सरांनी भरपूर काय काय शिकवलं आणि आज आमचं भरपूर स्वागत वगैरे केलं, मजा आली.
Thank you. तर ओम बेटा, तुला आज शाळेचा पहिला दिवस कसा वाटला सांग बरं.
आम्हाला शाळेत येताना थोडीशी भीती होती, पण नंतर जेव्हा आमचं स्वागत केलं तेव्हा आमची भीती पूर्ण निघून गेली आणि शाळा खूप मला आवडलेली आहे. मी दररोज शाळेत येईन.
Thank. तर ही वेदश्री इयत्ता 8वीला नवीन आलेले विद्यार्थिनी. तर आजचा शाळेचा पहिला दिवस वेदश्री कसा गेला तुला?
खूप छान गेला. परत वेगवेगळे शिक्षक मिळाले आणि वर्ग पण खूप छान आहेत सगळे. परत सगळे शिक्षक आलेत, आम्हाला काय काय माहिती दिली. परत खूप छान वाटलं नवीन शाळेत आल्यामुळे.
शाळा कशी वाटली?
खूप छान.
Thank you. Mayuresh, तुला शाळेचा आज पहिला दिवस, दिवसभर केलेली मजा आणि एकंदरीत तुला शाळा कशी वाटली सांग.
मस्त वाटली शाळा.
आज किती तास झाले शाळेमध्ये? आज पहिला दिवस, बरेचसे मित्र वगैरे तुला नवीन नवीन मिळाले असतील. हां, आणि कोण कोण शिक्षकांनी तास घेतले?
गोसावी सर.
गोसावी सर आलेले, हजेरी वगैरे घेतलेली. शाळा कशी वाटली?
मस्त.
Okay, thank you. तरी आमचे आता 10वी बचे विद्यार्थिनी आहेत. शाळेचा आज पहिला दिवस कसा वाटला? शाळेचा पहिला दिवस आणि
खूप मस्ती केली आम्ही.